राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2398 कोटी रुपयांचं अनुदान वाटप. मंत्रिमंडळ बैठकीत झाले वितरण. राज्यातील 49 लाख शेतकऱ्यांना मिळणार लाभ. राज्यात 110 कापूस खरेदी केंद्र ऑक्टोबरमध्ये सुरू होणार. भारतीय कापूस महामंडळाची उच्च न्यायालयात माहिती. PM किसान योजनेचे 2000 लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात. 18व्या हप्त्याचं वितरण सोहळा महाराष्ट्रात. पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणार वितरण. कांद्याचे दर वधारले. विक्रीतून शेतकरी नव्हे तर केंद्र सरकार होतंय मालामाल. किलोमागे सरकारला होतोय 18 रुपयांपर्यंतचा नफा. परळीजवळ सीताफळ इस्टेट तर मालेगावजवळ डाळिंब इस्टेटची होणार स्थापना. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली माहिती. सन 2022 व 23 या गळीत हंगामातील गाळप झालेल्या ऊसाला दुसरा हप्ता 100 रुपये व 50 रुपये देण्याच्या प्रस्तावाला शासनाने दिली मान्यता. ब्राझीलमध्ये वणव्यामुळे साखर उत्पादनात 10 टक्क्याची घट येण्याची शक्यता. त्यामुळे केंद्र सरकारकडून निर्यात करण्याची आशा केली जात आहे व्यक्त. हिंगोलीत सोयाबीनच्या दरात किंचित सुधारणा. बाजार समितीत नवीन सोयाबीनची आवक झाली सुरू. शेतकऱ्यांना आता वीज बिल भरण्याची गरज नाही. मोफत वीज बळीराजा योजना केली सुरू. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली माहिती. चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक आधुनिक माहितीसाठी Digital Yuva Shetkari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.